नमस्कार, मी उमेश जगताप. pandharichi wari महावारी या विशेष कार्यक्रमात आपले स्वागत. बातमी आहे आळंदी ते पंढरपूर वारी प्रवासात अनेक भाविक रस्त्याने वेगवेगळ्या प्रकारे माऊली सेवा करत असतात. अशीच अनोखी माऊली सेवा एका आर्टिस्ट महिला माऊलीने गेली 15 वर्ष आळंदीपासून पंढरपूरपर्यंत माऊलींच्या रथापुढे अखंड रांगोळी प्रदर्शन करत स्वच्छ वारी सुंदर वारी आरोग्याची वारी असे समाज प्रबोधनपर संदेश देत माऊली सेवा केली. पाहूयात त्याचा ग्राउंड रिपोर्ट थेट वारीतून. आपण पाहतोय माऊलींच्या पालखीचा सातारा जिल्ह्यातील दुसरा मुक्काम आज या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि दुसऱ्या मुक्कामाचं पालखीचं प्रस्थान आता फलटण मार्गे पंढरपूरच्या दिशेने होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पालखीच्या पुढच्या ज्या दिंड्या आहेत त्या आता मार्गस्थ होताना आपल्याला दिसत आहेत, पण त्याचवेळी या ठिकाणी एक सुंदर अशी रांगोळी या ठिकाणी अनेक वर्षापासून ही सेवा देण्याचं काम या ठिकाणी या महिला वारकरी यांच्याकडून होताना आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नक्की हे कार्य काय आहे आणि किती वर्षापासून यांची ही अविरत सेवा ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी अर्पण आहे. नमस्कार ताई, आपलं नाव काय?
राजश्री भागवत.
अच्छा, किती वर्षापासून ही आपली सेवा चालू आहे आणि याचा आनंद आपल्याला कसा मिळतो?
गेली 13 वर्ष झाले आपण माऊलींच्या पालखीपुढे रांगोळीच्या पायघड्यांची सेवा करतोय. पहिले माझ्या वडिलांनी आणि मी ही वारी सुरू केली. आता माझी सासरची फॅमिली, माझे मिस्टर, माझं बाळ, सासूबाई सगळे मला सपोर्ट करत आहेत या करिअरसाठी. मी प्रोफेशनल आर्टिस्ट आहे. आपलं ऑल ओव्हर इंडिया काम चालतं. माझं कंटिन्युअसली बाहेर रांगोळीसाठी काम चालतं, पण वारीचे 15 दिवस आम्ही सेवा म्हणून येतो. माझी पूर्ण फॅमिली येते यासाठी. आपण कमीत कमी 450 किलो कलर आणि 85 ते 90 पोती रांगोळ्यांचा वापर करतोय. लागेल तशी रांगोळी आपण पुढेही विकत घेतोय. सगळं मटेरियल आपण ट्रकमध्ये स्टोअर केलेलं आहे आणि लागेल तसं मटेरियल काढून घेऊन आम्ही टू व्हीलरवरती रांगोळ्या काढत जातोय.
आता याच्यासाठी जे लागतं ते सहकार्य कुठून मिळतं आपल्याला?
हो, माझी सगळी फॅमिली मला सपोर्ट करते. बेसिकली आपण नाही का समाज प्रबोधनपर विषय रांगोळीच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतोय. स्वच्छ वारी, सुंदर वारी, निर्मल वारी, झाडे लावा, पाणी वाचवा, पोलिसांना सहकार्य करा, परत आरोग्याची काळजी घ्या, हे आम्ही रांगोळीच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतोय. जेणेकरून पाट्या तर नाही लावलेल्या कुठे, पण रांगोळीमध्ये वाचून तरी वारकऱ्यांमध्ये असं त्यांच्या मनामध्ये कुठेतरी येईल की बाबा आपण सुद्धा शिस्तीने जायला पाहिजे नाही, गाड्यांना एक साईडने जागा दिली पाहिजे नाही, आपण एक साईडने चाललं पाहिजे, हे आम्ही प्रयत्न करतोय.
आता या वारीमध्ये आपले सर्व कुटुंब सहभागी आहे?
हो, पूर्ण सहकुटुंब आहोत आम्ही.
पाहतोय आपण या रांगोळीच्या माध्यमातून कुठेतरी समाज प्रबोधन करण्याचं काम या ठिकाणी महिला वारकरी यांच्याकडून होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.